I News.
Satana तहसील कार्यालय आवारातील यशवंतराव महाराजांच्या मंदिरात पोलीस निरीक्षक संदीप रणदिवे व त्यांच्या सुविद्य पत्नी सुरेखा रणदिवे, काँग्रेसचे शहराध्यक्ष किशोर कदम व भारती कदम यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. तालुकावासियांना यात्रोत्सवानिमित्त पोलीस निरीक्षक रणदिवे यांनी शुभकामना व्यक्त केल्या.
आज पोलीस स्टेशनच्या वतीने संत शिरोमणी devmamledar महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त पोलीस स्टेशनला सपत्नीक आणि आमचे किशोरदादा यांच्या समेत पूजा करण्यात आली. आजपासून यात्रोत्सवाला सुरुवात झालेली आहे. सर्व नागरिकांना यात्रा उत्सवाच्या संदर्भात शुभेच्छा आहेत पोलीस स्टेशनकडून. येणाऱ्या भाविकांनी यात्रोत्सवामध्ये आनंद घ्यावाच, परंतु आनंद घेता घेता स्वतःच्या लहान मुलं असतील त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. येताना सोन्याचे दागिने, सोन्या चांदीचे दागिने वगैरे परिधान करू नये, जेणेकरून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्यास लॉस होईल असं. त्यानंतर जे पालक वगैरे असतील त्यांनी आपापल्या महिला वगैरे आपल्याबरोबर असतील त्यांची काळजी घेणं गरजेचं आहे. जास्त गर्दीमध्येही जाण्याचा लोकांनी प्रयत्न करू नये. यात्रेमध्ये जे खेळणी वगैरे जे आहेत, पाळणे वगैरे आहेत, त्या ठिकाणी स्वतःची काळजी आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. कुठल्याही प्रकारचा कोणाला काही संशय वाटत असेल, कोणी त्रास देत असेल तर त्वरित गस्तीवरच्या आमच्या पोलिसांशी संपर्क करावा. यात्रेनिमित्त आम्ही पोलिसांच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो, प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.
तहसील कार्यालयातील यशवंतराव महाराजांच्या काळातील खुर्ची व मूर्तीचे पूजा व आरती तहसीलदार कैलास चावडे यांच्या हस्ते सहपत्नीक करण्यात आली. यावेळी महसूल विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
I News.
रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना. 12 महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.
I News.